Good morning mummy.
Good morning. या भाकरी चालू आहे बघ, हातावरची भाकरी केली आज तुला आणि सुकट केले.
भाकरी झाली काय? अरे वा. मानेचा पट्टा दुखतंय?
मानेचं मान दुखते, मग थोडी मान दुखते ना. आणि आज वेगळीच आंबाड सुकट केली.
अच्छा, म्हणजे मिरचीवर केली आहेस का?
हा, मिरचीवर केली आंबाड सुकट आणि भाकरी
आणि भाकरी. अरे इकडे आईच्या भाकऱ्या झालेल्या आहेत, मोठ्या मोठ्या, म्हणजे एक भाकरी खाली की काम.
हातावरच्या केल्या आज सगळ्या.
तेच पोरगी येणार आहे, मग काय पोरीला हातावरच्याच भाकऱ्या आवडतात. मस्तच ग, मोठी मोठी केले.
6 भाकऱ्या केल्या.
आणि तव्यामध्ये पण आहे, जरा कडक कर जरा खायला मला दिसेल कडक आहे ती.
ही पप्पांना कडक लागते का तुला देऊ? चालेल चालेल, तुला देऊ.
तर या भाकरीसोबत सुकट, आंबाड सुकट, म्हणजे ही मोठी सुकट आहे, म्हणजे कोलबी आहे ती सुकवलेली नाही,
चल. आंबट मोठी सुकट आहे आंबट. हा, सुकवलेली कोलबी, पण मी कांद्यावर
त्याला आम्ही आंबाड सुकट बोलतो. त्याच्यावर कांदा, टोमॅटो आणि मिरचीवर केलंय.
मिरचीवर केले.
हा, भाकरी रेडी होते. तरी मम्मी इकडे आलेलो आहे वोटिंग करण्यासाठी.
हम्म हम्म.
<laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मी आलेली आहे आईकडे, माझं वोट इकडे आहे, तर मतदान करण्यासाठी आलेली आहे. सकाळ सकाळ लवकरच आले, म्हणजे गर्दी नसते. तर आईने मस्त माझ्यासाठी भाकरी बनवली, भाकरी आणि आंबाड सुकट, मोठी सुकट. तर मस्त आता भाकरी खाते आणि मग जाते मत द्यायला आणि मग घरी. आणि आज पप्पा जाणार आहे शेतावर, तर बहुतेक आज आमची दोघींची एक फेरी होईल शेतावर, का थोडी मच्छी काढायची आहे, कारण आज आहे बुधवार, ते जेवायला सुद्धा होईल. आणि प्रीत गेलेला आहे कामाला, तो 4 वाजता येईल, तो 4 वाजता जाईल मतदान करायला तिकडे. तर आता मी आहे इकडे, माझं वोटिंग झाल्यानंतर तो मला न्यायला येईल आणि मग जाऊ आम्ही आमच्या परत एकदा गावातल्या घरी. आणि आता चालू आम्ही बोट करून. हे दाखवा ग तुमचं <laughs> बोट दिसते का?
दिसतंय का आमचं?
आमचं दिसतंय. दीक्षाचं कुठे आहे? दीक्षा गेली? दीक्षा दिसतंय?
दाखव दीक्षा.
येस दिसतंय.
माझं दिसतंय?
दीक्षाचं पहिलंच वोट आहे. हा ओके, चला तर तुम्ही पण मतदान करा. आता आम्ही चाललोय आमच्या मैत्रिणीला भेटायला, खूप दिवसांनी जाऊन येतो. आणि ही आहे आमच्या गावाकडची विहीर, तिथे आधी मी यायचे कपडे धुवायला.
काकू झाले काय कपडे?
आहे काय? मगाशी मला येताना कासव दिसला.
मग जाशील.
मोठीच्या मोठी विहीर आहे.
हा.
आणि आता आले मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. ये ना, कारण का तिचं आता लग्न ठरलं, लग्न आहे तिचं डिसेंबर महिन्यामध्ये. तर तिचा रुखवात मला दाखवते काय काय बनवलंय ते. ती माझी बालपणीची मैत्रीण आहे. ही आहे श्रुती.
तर तिने जर रुखवात काढलेला आहे, तुम्हाला दाखवते काय काय झालं आहे ते. तिला भेटायला आले तर बोटिंग केलं आणि मग तिच्या घरी आले जरा गप्पा मारायला. तर तिचा रुखवात दाखवते काय काय तिने स्वतःहून ऑलमोस्ट सगळं बनवलंय. मी तुम्हाला दाखवते काय काय आहे ते, पण बाकी सगळं तुम्हाला नंतर लग्नाच्या ब्लॉगमध्येच मी दाखवेन. आणि या
मला ह्याच्यामध्ये फक्त ते दोनच आले. एक मी बनवलेली ती पालखी आणि ती पालखी डोली.
कुठली पालखी, कुठली डोली, हा ही तिने स्वतःहून बनवले, मस्त बनवलं. आणि ह्या सुपाऱ्या सुद्धा बनवल्यात सप्तपदीसाठी 7. आणि तुळस पण तुम्हीच बनवलेस ना? मस्तच, मैत्रीण एकदम कलाकार आहे व छान बनवलंय पण. आणि काय ते पाळणा बघू तो वाला, हा पण मस्त बनवलाय. मस्त, नवरा बायको तुम्ही बरोबर बसाल याच्यात. पण छान बनवलंय. आणि ऑलमोस्ट आहे, बाकी सगळं तुम्हाला मी नंतर दाखवेन. पण हे छान बनवलंय तिने, तुळस पण छान आणि हे पण मला आवडलं. इथून चिकटवलं श्रुती एक एक लेस वगैरे लावून त्याला. छान आहे.
A few moments later.
आणि आता आम्ही चाललो शेतावर. ऊन खूप आहे, 12 वाजताच चाललोय, म्हणजे एक फेरी मारायला चाललोय. दीक्षा पण आले, मम्मी आहे आणि आमचा बाबू पुढेच आहे सायकलवर.
हाय
बाबूचं नाही लक्ष, तर आम्ही चाललो शेतावर.
बाबू, हाय कर.
पप्पा, अरे इकडे आहे कॅमेरा माझा. <laughs> तर पप्पा गेले तर ऑलरेडी शेतामध्ये. तर आम्ही चाललोय, त्यांना पाणी घेऊन चाललोय. थोडे मासे आहेत बोलतात, तर बघूया किती भेटते माहीत नाही, कारण का त्या दिवशी आम्ही गेलो तेव्हा बहुतेक सगळे काढले होते, पण आता थोडे असतील तर काढून आणू. तर चाललोय, घरीच आहे, मुलं एक फेरी मारून येऊया. पण आता ऊन एवढं आहे ना, खूप जास्त ऊन आहे. तर चाललोय, बोट करून आलो तर चाललोय. आणि मोठीच्या मोठी कोलबी भेटलेली आहे. पोचा आहे ना, काय आहे त्याला बोलतात, करपाल.
करपाल.
हा कसली मोठी आहे ब. आणि मासे आहेत.
कशी काय ती आली?
हे बघ, आहे का?
पाणी सुकला सगळा.
नेली कोणती माझी ते पाणी दिसत.
हा तेच ना, ऊन पडतं एवढा. पण बरे आहेत, बऱ्यापैकी आहे.
तो अजून झाला काय?
हा
तो मेन झाला. मला पाणी दे.
हा इकडे आहे
धुतली ना अजून तिला, धुतली का अजून छान दिसत.
ये कोणी दे.
कोलबीच कोलबी. आज मोठी आहे ग, जिवंत आहे ती पण मोठी आहे. बाबा थांबा, सोडू नका, मला भीती वाटते.
हा मी घेते, थांबा.
तू बादली हलू नको.
जिवंत आहे.
दे माझ्या हातात, थांबा.
तुझे हे सांभाळू.
दाखवाई. हा दुसरी कोलबी.
ही दुसरी, ही बघ.
हा
मोठा कुठे दिसते का हलते बघ. मला बोल काय तो नाही असा मोठा चिता बिता असा
मोठा जिताडा पाहिजे का तिला? दीक्षाला जिताडाच नाही माहिती काय आहे ते.
तुला दिला होता.
इथं चिमणी आहेत हो, इकडे हे बघ, इथं पाठीमागं चिमणी आहे.
आणि आमच्या बाबूनी नंबर लावलेला आहे.
डोका दाब, डोका दाखव दा बाबू, दीदी दाखव.
कटला, बस बस काटा लागेल. हा व्हेरी गुड, वा. त्याला आवडतं मच्छी पकडायला, तर तो आलाय आमच्या सोबत. पप्पा तिकडे आहेत आणि बाबू इकडे आहे.
आणि आता तुम्हाला दाखवते शेतावर आम्ही गवार लावलेली आहे. तर ही बघू, छोटी छोटी आलेली आहे एकदम. ही आलेत ना, ही थोडी मोठी झाली, अजून व्हायला पाहिजेत.
काल काढून नेली ना पप्पाने, एक भाजी झाली. मग आम्ही दोघांनी
गवार लागलेली. एका झाडावरची केवढी भाजी झाली, म्हणजे दोन माणसांना पुरेल. आता पप्पाने काढून घेऊन गेलेत, माझं कमी आहे.
काल भाजी केली आम्ही. काढली, कालच काढली हो.
एका झाडावर इथे पण आलंय, फुलं आलंय.
हे चिंचेचं झाडपेक्षा हे बघ, हे झाड आहे चिंचेचं.
हे चिंचेचं माहिती आहे, नारळ.
पाला खाऊन बघ, आंबट आंबट लागेल.
आंबट लागला. अगोदर खायचंय मी शाळेमध्ये आई.
आता खाल्लंच नाही बाबू, बघ खाऊन बघ, आंबट लागेल.
पाला आंबट लागेल. रूप बघ याचा.
चला.
घाण झाली. हा माय गॉड, बारीक बारीक आहेत पण बरे आहेत, जेवायला झालं. मासेच मासे, कटले जास्त आहेत ना. तर हे आहे मासे शेतावरचे. कोलबे आहेत बऱ्यापैकी आहेत तरी, पण जिताडा नाही एक पण भेटला. मला वाटतं भेटेल पण नाही, काय नाही.
खाऊन पण काय नाही.
हा, कोणीतरी नेली, शेतामध्ये उतरलं होतं.
आम्ही काय ट्रिपला गेलो ना.
हा, बघायला कोण नाही शेतावर.
नमस्कार मंडळी,
नमस्कार, या
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या गावच्या
गावच्या घरी.
घरी.
अरे हा, गावच्या घरी.
आणि इकडे संकेताची सासूबाई बसलेले आहेत.
म्हणजे तुझी कोण?
माझी आई हो.
संगीताची सासूबाई माझी आई.
आता तुझी सासूबाई बघायची आहे का ना सगळ्यांना?
मग दाखव, फोकस तिकडे कर.
हा,
फोकस तिकडेच आहे माझा.
संगीताची सासूबाई.
तर ही माझी आई आणि ही माझी ताई
हा,
आणि मी हा, ओके.
आणि ही माझी बायको.
चहा प्यायला या सगळे.
आता आम्ही चहा बनवतोय
चला चहा प्यायला. इकडे कर. आमच्या घरी आज चांगलं तर मटण आहे आणि कोंबड्याचं मटण, गावठी कोंबड्याचं मटण, हा, आणि बॉयलरचाही चिकन.
कोंबड्याच. तो पप्पानी कालच्या ब्लॉग मध्ये दाखवलेला.
आज एकदम मस्तपैकी फॅमिली आज एकदम मजेत सर्व जेवण करणार आहोत. माझी सुनबाई आलेली आहे, माझा मुलगाही आलेला आहे, प्रीत म्हणजे प्रितेश.
तर तुम्ही पण
त्याला मी लाडाने भाई बोलतो, प्रितेश भाई बोलतो. <laughs> बाबू पण आता बाबू मोठा झाला ना, म्हणून प्रितेश भाई बोलतो त्याला मी.
बाबूबाई.
चल, काय चाललंय मग ते?
लसूण ठेचते जरा, आता जेवणाची तयारी चालली ना. त्या कोथिंबीर साफ करून देते, सुनबाईला थोडी मदत करते.
वा वा वा.
आपण हौशी तर सगळी हौशी, सून हौशी, मुलगा हौशी, मुलगी पण हौशी, सगळं घर हौशी, सासू हौशी लागते.
देवा मला पावशी.
आमचा हसूनच आवाज येतोय.
तुम्ही का हसताय रे? केवढ्या हसताय तुम्ही दोघी?
आता जोकच असा केला तर आम्हाला हसायला येतंय.
<laughs> तुमचं काय चाललंय इकडे?
आम्ही चहा बनवतोय.
चहा बनवत आहोत आम्ही.
चहा पिणार का?
वा वा वा, चहा पण चालू आहे.
एकदम मस्तपैकी स्पेशल चहा बनवा.
चहा दूध गरम झालेला आहे.
तर आता आम्ही बनवतोय चिकन फ्राय आणि इकडे ताई बनवते रश्श्यासाठी.
कांदा भाजत आहे आणि चिकन फ्राय अर्ध झालेला आहे.
आणि रेडी आहे.
टेस्टी लागत आहे.
अर्ध संपलं.
अर्ध संपलेलं आहे.
इकडे माणसं खायलाच आहेत बसलेली.
मी खाऊन बघितला, टेस्टी झालाय.
आता इकडे ठेवले शिजत, मग खाऊ आणि मग कालवण बनवायचंय अजून आम्हाला.
हे कालवणासाठी हे इकडे चिकन आहे, बटाटे.
आणि आमचं चिकन रेडी आहे. सुका चिकन बनवलंय स्टार्टरसाठी, मस्त झालाय. तर सगळ्यांना प्लेटमध्ये भरते.
आपण वस्तू आणली की पहिले वजन करतो. हो.
ओके, तर हा आहे जुना वजन काटा, खूप जुना आहे तो. आधी मी लहानपणी असं असं बघायचंय. तर ताई वजन करते किती किलोचा आहे. तर हे सगळे वजन आहेत. <laughs>
काय मग आई, झालं का जेवण?
चाललंय आता गावठी कोंबडा कापलाय ना, तर आता त्याचा मटण बनवतोय.
बघू इकडे दाखव.
हे बघ इकडे बघ कसं आहे, एकदम लाल भडक झणझणीत.
अरे इकडे बघ, इकडे बघ, एक मिनिट. <laughs> वा वा.
एक नंबर.
हा गावरान
गावरान कोंबडा
मग आईच्या स्टाईलचा आहे तो, आईने बनवलाय.
कोंबडा, एकदम काळा काळा खोबरा मस्तपैकी भाजून टाकलाय, कुकरला शिजवणार.
हा, कुकरला शिजवणार त्याला, कारण त्याला जास्त वेळ लागतो शिजायला.
तर ते आता कसं माहितीये, गावठी कोंबडा आहे, त्याला आता एक कुकर आला, याच्या आधी कुकर नव्हतं, तेव्हा चुलीवर शिजवत होतो, पण आता कुकरवर शिजवते, कारण का त्याची कातडी जाड असते ना, तो गावठी तर गावठीच कोंबडा बोलतात त्याला.
मग आता चुलीवरच कधी येऊ मग बनवायला?
मग
लवकरच चुलीवर लवकरच जेवण बनवू.
एक दिवस चुलीवर येऊ, चुलीवरचा बनवू, ती टेस्ट वेगळी घेऊ.
हा,
आणि तो कसा पाट्यावर वाटलेला खोबरा घेऊ, हा मिक्सरला वाटलेला खोबरा टाकलेला आहे, हा टेस्टी लागतो.
पाट्यावर वाटलं तर अजून टेस्टी लागतं वाटण.
हा तर ते आता कसा मी कुकरला लावलाय आणि हा गावठी कोंबडा आहे आणि ती बॉयलर बनवते.
आणि हा बॉयलर
आणि तर
हा
चिकन,
चिकन चालू आहे तिकडे,
चिकन चालू आहे. हा हा हे
हे बॉयलर
तिकडे
बॉयलर चिकन,
कुठलं बॉयलर चिकन बघू?
रस्सा करतोय
हा इकडे रस्सा चालू आहे,
हा रस्सा चालू आहे आणि तो गावठी आहे तो
वा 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 वा, छान छान.
कुकरमध्ये.
सुका करणार.
तर आता मी बसलोय जेवायला. इथे कोंबडा ना,
गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा,
गावठी कोंबडा चा रस्सा म्हणजे ग्रेव्ही केली अशी.
हा
ताई दाखव.
एक मिनिट.
आता आम्ही सगळे बसलोय जेवायला.
हा गावरान कोंबडा घरचा आपल्या
मस्त केलं एकदम.
आई स्पेशल.
आईनी स्पेशल केलेला आहे.
आणि हा
सासूबाई स्पेशल.
हो रे बाबा, सासूबाई स्पेशल.
बॉयलर चिकन रस्सा
हा, त्याचा रस्सा. तर जेवतोय मस्त. आणि पांढरा कांदा पण आहे.
आणि पांढरा कांदा अलिबागचा स्पेशल.
अलिबागचा स्पेशल. तर आता बसलोय शेड बसा.
मस्त मस्त, thank you thank you.
Main पाहुणे तर आमचे हे आहेत. <laughs> तर चला आता वाढतो.
आणि जेवण घेतो.
तर जेवलं वगैरे आणि आता आम्ही चाललोय बीचवर एक राऊंड मारायला. अलिबाग बीचवर चाललोय जरा नाईट वॉक करायला. ताई थांब, ताई इकडे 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 माझ्या वाडी. <laughs> तर आई सुद्धा रेडी झालेली आहे, ताई सुद्धा आहे. ओके, तर आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि आता चाललोय अलिबाग बीचला. आमचे शेट आम्हाला नेत आहेत. तर चला परत एकदा अलिबाग बीचवर जाऊ आपण. आणि आई सुद्धा रेडी झालेली आहे, त्या सुद्धा आमच्या सोबत येत आहेत.
दिसतंय दिसतंय, बेंच जिंकायला आलेली आहेत मंडळी आणि जिंकलेला आहे बेंच.
बसून फोटो काढू.
फायनली बेंच मिळाला का तुम्हाला?
येस, आता फोटो काढू पहिले
कसं वाटतंय? ओके. आणि
आणि जरा बघतोय समुद्राचं पाणी तर आहे आतमध्ये आणि हवा पण नेते है ना. जरा मला वाटलं थंडी
पण थंडी लागते मला.
थंडी आहे, तरी थंडी आहे.
नॉर्मल थंडी आहे, जास्त थंडी नाहीये.
मला थंडी लागते.
नाही, मला थंडीच नाही.
काय मंडळी,
आम्ही फालुदा खायला आलोय. कोणता घेणार आपण?
फालुदा,
आधी पिस्ता फालुदा घेतलेला, जो मला त्याची टेस्ट चांगली वाटलेली. काय घ्यायचा? पिस्ता फालुदा घ्यायचा?
पिस्ता फालुदाच घेऊया.
तू आपण तो एक की दोन घ्यायचा?
पिस्ता दोन दोन
दोन घ्यायचा. 3 घेऊ? 4.
चार घे. तो मंडळी बघा येतं इकडे कसं चाललंय,
मस्त थंडीमध्ये थोडं थंड थंड लागते जरा.
थंड थंड फालुदा. आणि अलिबागच्या बीचवर आम्ही इथे आल्यानंतर मेवाड कुल्फी यांच्याकडे फालुदा खातो.
अलिबागचा मेवाड फालुदा.
टेस्ट चांगली असते म्हणून आवडतं आम्हाला.
भारी भारी.
भारी भारी. का पहिल्यांदा खाल्ला का काय?
छान आहे. हा, आईने पहिल्यांदा खाल्लाय.
पहिल्यांदाच खाल्लं.
वा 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 वा, छान छान.
छान आहे,
कधी खाल्लं असलं तर आठवण नाही राहील.
टेस्टी आहे.
चला, thank you,
लई भारी.
भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.
bye bye.
Bye bye. <laughs>